सकाळ झाली. सकाळी सकाळी गेली, पळाली स्विमिंग मध्ये. तंगड्या कोणी टाकून ठेवलेत? विशाखा नाही इथे. काय माहिती बाथरूम मध्ये चालली.
डोला खोलत तुझा आपला डोरा नव्हता खोलत जो सुचले.
सुचले ना.
आणि शेंगदाणे, तेल आणि तांदूळ.
हो. फुल एन्जॉय ते चालू आहे यांचे.
शौर्य.
हे बघ.
शौर्य, नको.
प्रेम बघा, प्रेम.
गेल साईडला, साईडला गेला तो.
मा.
अलग अलग फ्लेवरचं चार आणले तर खायला तरी भेटेल, बरोबर आहे.
मधला आणा. पाव पाव किलोचा अर्धा अर्धा किलो चार आणा. बाथरूम खाली.
त्यांना मजा वाटते. खाली बघ ना.
बाजूला वारे यो बघ कसा. ते काय जास्त वाटतं. पुढे मारतो काय माहिती.
रेडी वगैरे होऊन आम्हाला रूम चेकआउट करायचा होता, कारण रूम आम्ही तो खाली केला आणि आता आम्ही दुसरा रूम घेतलेला आहे. तर त्या रूममध्ये जाण्या अगोदर आम्ही गेलो, फिश मार्केटला जायचं आहे. तर तुम्हाला फिश मार्केट मी दाखवणार आहे अलिबागचं, तेही तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि काय काय पद्धतीची फिश असते तिकडे, व्हरायटी कशा कशा असतात, कारण आम्हाला मच्छी घ्यायची होती. आम्ही जेवण चुलीवर बनवणार आहोत, तेही तुमच्याबरोबर शेअर करेनच.
तर चला फिश मार्केटला आणि कशा प्रकारे आहे तो मच्छी मार्केट तेही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेनच. तर व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि नेक्स्ट एपिसोडही पाहायला विसरू नका.
मस्त वाटतं ना असं पण.
मार्केटला पोचता पोचता अलिबाग कोकण हा कसा आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते.
पत्र टाकतानाच वरती. हो ना.
खूप सुंदर वाटतो आणि एकदम शांत वातावरण आहे इथे.
हो.
तर पर्यटक जेवढे आले होते तेवढे सगळे गेले, कारण आजचा
हो, ही कमला ना.
हे बघ लायल आला बाबा.
लास्टचा दिवस आहे. कारण त्याच्यामुळे संडे
बाबा मम्मा मम्मा.
मम्मा मम्मा मम्मा.
असल्यामुळे सगळी लोक निघालेली आहेत सकाळी जाण्यासाठी. कारण मंडे बोलला तर मग सगळ्यांच्या ऑफिस वगैरे जॉब वगैरे चालू होतात, त्याच्यामुळे मग सगळे निघालेले आहेत. काल तर आम्हाला रूम मिळत नव्हतं, पण आज आम्हाला खूप रूम मिळणार आहेत. तर आम्ही जो फायनल केलेला आहे तो ते तुम्हाला दाखवेन पुढे गेल्यावर.
कशा लागून असतो माहितीये का?
तर
हो, खाड्या या आपल्या छोट्या छोट्या जाट, आपलं जाट. रायडर आले. हा पण आला. चार पाच जण आहेत वाटते रायडर. तळा आहे ना तो. आम्ही आलो तेव्हा बघितलेला हा तळा.
कमळ बंद बंद झालं म्हणजे.
पाची बरोबर आलेलो तेव्हा.